देशोन्नती वृत्तसंकलन मुदखेड. हिंदू संस्कृतीत श्री गणेशोत्सव सोहळ्याला विशेष महत्त्व असून हा सण परंपरेनुसार मंगलमय आणि शांततेत साजरा करावा. गणेशोत्सवाच्या काळात डीजे वाजण्यावर नियंत्रण ठेवावं आणि पारंपरिक वाद्याचा वापर करून कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवत श्री गणेशोत्सव सोहळा शांततेच्या मंगलमय वातावरणात साजरा करावा, असं आवाहन पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण यांनी तहसील कार्यालयाच्या सभागृहात आयोजित शांतता समन्वय समितीच्या बैठकीत बोलताना केलंय. बैठकीच्या अध्यक्षस्थानी नायब तहसीलदार संतोष कामठेकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून नायब तहसीलदार विजयकुमार पाटे, महावितरणाचे सहाय्यक अभियंता आशिष उबाड, नगर परिषदेचे लेखा अधिकारी शशिकांत पोळ, अभियंता जमदाडे, गुप्तवार्ता विभागाचे police head constable Kishor Patil यांची उपस्थिती होती. माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव देवदे, माजी नगरसेवक कैलास गोडसे, ऋषिकेश पारवेकर, सचिन चंद्रे. श्री गणेशोत्सव सोहळ्याच्या अनुषंगानं शहरातील गणेशोत्सव सोहळा आगमन व विसर्जन, रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची तसेच महावितरणाशी संबंधित समस्या तात्काळ सोडवण्याची मागणी केली. माजी नगरसेवक कैलास गोडसे यांच्या वतीनं शहरांमध्ये गतवर्षी प्रथम आलेल्या मुदखेड लालबागचा राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळ मराठा गल्ली या गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना रोख 11,000 रुपयांचं पारितोषिक मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. बैठकीस शिवसेना शहर प्रमुख साहेबराव चव्हाण, अविनाश झमकडे, रावसाहेब चौंदते, प्रकाश बलफेवाड, पोलीस पाटील सारंग मठपती, आदिनाथ ढगे, राजेंद्र हामन, गंगाधर कोलते, बालाजी वाघमारे, महिला पोलीस पाटील सौ सारिका व्यंकटेश खानसोळे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय कोलते यांनी केलं. न्यूज रिपोर्टर जब्बार शेख, आज 24 तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.